36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
काकडा आरती भजन मंडळी दिंडीचे जामठी गावामध्ये स्वागत करण्यात आलं. 111 वर्षांपूर्वीची परंपरा चालत असलेली कार्तिक स्नान काकडा आरती एक महिना नियोजन केलेलं होतं. महिलांनी आपल्या अंगणामध्ये सडा टाकून सुरेख रांगोळी काढून ठिकठिकाणी काढून गुरुदेव भजनी मंडळाचे स्वागत, कार्तिकी स्नान भजनी मंडळाचे ठिकठिकाणी हार टाकून स्वागत करण्यात आलंय. कोजागिरी पौर्णिमेपासून काकडा आरतीला सुरुवात होत असते. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकडा आरतीचा अखंड गजर सुरू असतो. वारकरी संप्रदायामध्ये काकडा आरतीला फार पूर्वीपासून महत्त्व आहे. जामठी गावातील नागरिक सकाळी पहाटे उठून स्नान करतात. मारुती देवस्थान येथून काकडा आरती सुरुवात होते. सकाळी 4:45 वाजता काकडा आरतीचा अखंड गजर गावातील प्रत्येक घरासमोर भजनी मंडप अभंग भजन गवळण मृदुंगाच्या तालासुरात म्हणत असतात. प्रत्येक घरासमोर महिला सकाळी लवकर उठून सडा घालून रांगोळी काढलेली असते. प्रत्येक घरातून महिला काकडा ज्योत देव देत असतात. जामठी येथील मारुती मंदिर येथून काकडा पुरुष बालगोपाळ अभंग भजनाच्या तालासुरात प्रस्थान करत असतात. संपूर्ण गावातून काकडा ज्योतीचे दर्शन महिला आणि वाढीत असतात. श्रीराम मंदिर, गायत्री मंदिर, तुळजाभवानी माता मंदिर, महादेव मंदिर, संपूर्ण गावातील मंदिरामध्ये भजन अभंग गवळणी पुरुष बालगोपाळ यांच्या मधुरवाणीतून गायन करत असतात. संपूर्ण गावातून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत काकडा आरतीला सुरुवात होत असते. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत काकडा आरतीचा अखंड गजर सुरू असतो. संपूर्ण एक महिना काकडा आरती कार्तिक महिन्यातील गावामध्ये तेजोमय वातावरण आणि गावातून भजनाचा गजर होत असतो. एक महिना चालणारा उत्सव निद्रिस्त देवादिकांना जागविण्यासाठी केला जातो. सर्व गावकरी परिसरातील भजनी मंडळ एकत्रित सामूहिकपणे काकडा आरती करत असतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये काकडा आरतीमधील गर्दी होत चालली आहे. काकडा आरतीमध्ये येणाऱ्या तरुणांची संख्या वाढली आहे. गावातील ज्येष्ठ पुरुष बालगोपाळ तरुण मित्रमंडळ एकत्रित येतात. काकडामध्ये येणारे सर्व तरुण मंडळी आपले मतभेद विसरून तेजोमय निर्माण झालेल्या या वातावरणात भजनात दंग होत असतात. गावामध्ये काकडा आरतीमध्ये टाळ मृदुंग चिपळ्यांच्या तालावर भजनी गवळणी जामठी गावामध्ये ही परंपरा कित्येक वर्षांपासून सुरू आहे. ज्येष्ठ भाविक मंडळी सकाळी उठून स्नान आटोपून मंदिरामध्ये काकडा आरतीसाठी कार्तिक महिन्यातील संपूर्ण महिना काकडा आरतीला हजर असतात. ज्येष्ठ मंडळी सांगतात, सकाळी उठल्यानं आरोग्य सुदृढ राहतं. संपूर्ण गाव जय जय राम कृष्ण हरीच्या गजर होत असतो. टाळा मृदुंगाच्या तालासुरात भाविक जामठी नगरीला प्रदक्षिणा घालतात. चातुर्मासात भगवान विष्णू म्हणजेच विठ्ठल हे निद्रेमध्ये असतात. त्यांना उठवण्यासाठी ही काकडा आरतीची परंपरा असल्याचं मारुती मंदिराचे विश्वस्त मंडळ ज्येष्ठ मंडळींच्या वतीने सांगण्यात आलंय. आरती दरम्यान 3 मंगलाचरण, काकडा आरतीची अभंग, वासुदेव मुकाभैरा गवळणी, विठ्ठलाची आरती, हनुमंतरायांची आरती. जामठी गावातील मारुती देवस्थान विश्वस्त मंडळातर्फे भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं होतं. संपूर्ण भाविकांना प्रसादाचं वाटप होतं. पांडुरंगाष्टक आणि कालभैरवाष्टक झाल्यानंतर काकडा आरतीची समाप्तीमध्ये काकडा आरती काकडा देणाऱ्या महिला, काकडा स्नान करणारी पुरुष मंडळी तसेच गावातील भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी ठेवण्यात येत असतो. महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर काकडा आरतीची सांगता होते. अशा प्रकारे 5 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमेची जामठी मारुती मंदिर देवस्थान येथे सांगता करण्यात आली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.